जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. सिमरन सेवा प्रतिष्ठान एन जी ओ यांच्या माध्यमातून उल्हासनगर महानगरपालिका सुपर सेली सुपर स्पेशालिस्ट रुग्णालय आणि ईशा नेत्रालय यांच्या संयुक्त विद्यमानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन
आज दिनांक तेरा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने सिमरन सेवा प्रतिष्ठान तसेच अ, समाजसेविका मॅडम अ, मीना सोंडे यांच्या संयुक्त विद्यमाने कुर्ला कॅम्प उल्हासनगर कालीमाता मंदिर येथे भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे आयोजन अ, उल्हासनगर महानगरपालिका सुपर स्पेशालिटी रुग्णालय तसेच ईशा नेत्रालय या दोन्ही हॉस्पिटलच्या माध्यमातून महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत नागरिकांना मोफत उपचार, ओ पी डी तसेच शस्त्रक्रिया यांचा लाभ मिळावा म्हणून आयोजित करण्यात आले आहे.
उल्हासनगर कॅम्प नंबर चार कुर्ला कॅम्प काली माता मंदिर या ठिकाणी करण्यात आले आहे.
आजचा जो कार्यक्रम झाला त्याच्याबद्दल अ, जनहित न्यूज, अ, उल्हासनगर महानगरपालिका सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, ईशा नेत्रालय, अ, समाजसेविका डॉक्टर अ, मीना सोंडेजी, राजकुमारजी आणि खास करून आमचे मित्र अ, महेंद्र मराठे साहेब यांचे मी अ, आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
नमस्कार, मी संतोष गोडेश्वर, ईशा नेत्रालयामधून मेडिकल सोशल वर्कर. आज जो भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे ते सिमरन सेवा प्रतिष्ठान आणि ताई सोंडेताई यांच्या निगराणीखाली आज जो महाआरोग्य तपासणी केला आहे त्याच्यामध्ये इथलच्या लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. आता महेंद्र सरांनी आणि आपल्या सरांनी, हेमंत सरांनी जे योजनेसंदर्भात आणि मोफत संदर्भात जे सांगितलं आहे, तसंच डोळ्याच्या संदर्भात पण दृष्टी आहे तर सृष्टी आहे या अनुषंगाने डायबिटिक रेटिनोपॅथी, डायबिटिक म्हणजे पाठीमागचा पडदा आणि त्याला लागणारा इंजेक्शन हे महात्मा ज्योतिबा फुलेमध्ये मोफत आरोग्य मोफत ऑपरेशन होतात आणि त्याच्यामध्ये तिरळेपणाचे ऑपरेशन आणि लहान मुलांचे मोतीबिंदू आणि तसेच मोठ्या माणसाचे मोतीबिंदू हे अल्पदरात केले जातात. हे ह्याच्या ह्यासाठी फक्त पिवळं राशन कार्ड किंवा केसरी राशन कार्ड धारकांना याचा लाभ भेटला जातो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, राशन कार्ड जरी नसेल आणि ते महाराष्ट्र केंद्रात शासित असेल जर त्यासाठी म्हणजे आयुष्यमान भारत कार्ड, आयुष्यमान भारत कार्डाचे का जे कार्ड आहे त्याच्या अंतर्गत त्यांची मोफत तपासणी आणि तर योजनेच्या अंतर्गत त्यांचं लिस्टमध्ये नाव असेल तर त्यांचेसुद्धा त्या ह्या गोष्टी मी जे प्रेझेंट केले ते मोफत होतात. त्याच्यासाठी आपले जनहित न्यूज चॅनल यांच्या माध्यमातून जी तुमच्यापर्यंत लोक पोचतात आहे त्याबद्दल मी प्रथम त्यांची मनापासून आभार मानतो, कारण असेच वेळोवेळी ते लोकांपर्यंत पोचतात. त्याच्यामुळे हॉस्पिटलमध्ये कोणत्या गोष्टी होतात, प्रायव्हेट हॉस्पिटलला लोकांना जायची भीती वाटते, परंतु प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पण ह्या गोष्टी मोफत होतात. हे जनहित न्यूज चॅनलवाले आपल्यापर्यंत पोचतात आहे, त्याच्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांची मनापासून आभार मानतो.
हॉस्पिटलमध्ये होणारे सुविधा B P, sugar, E C G, pulse, oxygen level, body checkup होते. त्यामध्ये एन्जिओग्राफी झालं, बायपास झालं, स्टोन झालं, किडनी स्टोन झालं, आर्थो सर्जरी झालं, गॉल ब्लॅडर स्टोन झालं, प्रोस्टेट सर्जरी झाले, वॉल रिप्लेसमेंट झालं, आर्थोपेडिकचे सर्व शस्त्रक्रिया महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेमधील मोफत होतात. या ठिकाणी फक्त तुम्हाला महाराष्ट्राचं राशन कार्ड किंवा आधार कार्ड घेऊन येऊन फ्रीमध्ये उपचार होऊ शकतात. सर्व नागरिकांना आव्हान आहे की त्वरित आपल्याकडे यू एम सी हॉस्पिटलमध्ये त्यांचा लाभ घ्यावा. आणि आता आमच्याकडे I P D चालू झाले, ज्या ठिकाणी चारशे ते पाचशे रुपये घेतात प्रत्येक हॉस्पिटलमध्ये, तर आमच्याकडे मोफतमध्ये कॅशलेस आपल्याकडे होत आहेत.
कॅशलेस सुविधा उपलब्ध आहे.
त्यामध्ये x-ray, two D echo, sonography आणि सी टी स्कॅन ह्या सर्व गोष्टी आपल्याला मोफत भेटतं.
Sonography, C T scan, T M T test.
नागरिकांना आव्हान आहे की न लाभ घ्यावा, ही सर्व नागरिकांना विनंती आहे.
आम्ही जनहित न्यूज यांचे आभार मानतो की आमच्या ज्या मोफत आरोग्य शिबिराची बातमी जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवली, त्यांच्याबद्दल धन्यवाद.
यावेळी शेकडो नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला.
सबसे पहले आज परम पूज्य बाबा साहब अम्बेडकर की जयंती के निमित्त सभी शहरवासियों को शुभकामनाएं। आज तेरह अप्रैल दो हज़ार चौबीस सिमरन सेवा एनजीओ की तरफ से उल्हासनगर कुर्ला कैंप में काली माता महा माता के मंदिर के परिसर पर महा मेडिकल कैंप का आयोजन किया गया, जिसमें सैकड़ों की अधिक से लोगों ने लाभ लिया गया। इस कार्यक्रम को सफल बनाने के लिए हमारे उल्हासनगर की आयरन लेडी डॉक्टर श्रीमती मीना सोंडे जी ने सहयोग दिया और श्री प्रदीप रामचंदानी जी, श्री लखी नाथानी जी, इन दोनों की पूरी टीम और भरत भटीजा की टीम, सुनील सुखेजा की टीम और उल्हासनगर की शान, सेवा ही मेरी पहचान, समाज सेवक श्री शंकर सोनेजा जी और उल्हासनगर महानगर पालिका कैशलेस हॉस्पिटल डॉक्टरों की टीम, इन सभी ने हमें सहयोग दिया। हम इन डॉक्टरों की टीम का और सभी गणमान्य व्यक्ति का, जिन लोगों ने ये मेडिकल को सफल बनाया, उसकी तरफ से सिमरन सेवा एनजीओ इन सबकी तहे दिल से धन्यवाद करती है और शहर में लोगों को ये अपील भी करती है कि आप भी सिमरन सेवा एनजीओ से जुड़िए, हम भी आपसे जुड़ेंगे, आपकी एरिया में ये सेवा का कार्य करेंगे। इसके साथ ही सिमरन सेवा एनजीओ में जो स्मॉल बाईस प्रोजेक्ट है, वहाँ पर दो जनों की, दो महिलाओं की पदनियुक्ति की गई ताकि हम ये सेवा कार्य आगे बढ़ावें। जनहित न्यूज़ महाराष्ट्र की पूरी टीम हर सेवा में हमारे पास आती रहती है, उसका भी हम तहे दिल से धन्यवाद करते हैं। फिर से एक बार परम पूज्य बाबा साहब अम्बेडकर की जयंती के निमित्त सभी शहरवासियों को ढेर सारी शुभकामनाएं।
प्रतिनिधी ज्योती पवारसह जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.